Navi Disha Academy या यूट्यूब चॅनल आपल्या सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, राज्यघटना पंचायत राज यावर 1650 प्रश्न आपल्याला बघायचे आहे. आज आपल्याला बघायचं आहे प्रश्नपत्रिका क्रमांक 2. प्रश्न पहिला, खालील विधानाचा विचार करा व कोणते योग्य ते सांगा. अ, 1951चा Representation of People's Act. Representation of People's Act या कायद्यानुसार राजकीय पक्षाची नोंद करावी लागते. ब, 4 किंवा अधिक राज्यात मान्यता मिळालेला राजकीय पक्ष राष्ट्रीय पक्ष असतो. दोन्ही योग्य. विधानसभेत कमीत कमी किती सदस्य असतात? 40. मेरा भारत महान हा नारा कोणी दिला? राजीव गांधी. भारताच्या राज्यघटनेतील सर्वात प्रदीर्घ कलम कोणते आहे? कलम 243. महालेखाच्या नियंत्रणाच्या अहवालावरील शिफारशी किंवा सूचनावर अंतिम निर्णय घेण्याचा एकमेव द्वितीय अधिकार कोणाचा असतो? संसद. भारताचे नागरिकत्व रिकामी जागा आहे एकेरी. रिकामी जागा हा प्रशासनातील आत्मा होय. अर्थ खाते. ग्रामसभेची कार्यकारी समिती कोणती? ग्रामपंचायत. कोणत्या समितीने त्रिस्तरीय प्रशासनाची पद्धत सुचवली? बलवंतराय मेहता समिती. कलम 371(3) कोणत्या राज्याशी संबंधित आहे? आंध्र प्रदेश. आंध्र प्रदेश या राज्याशी संबंधित कलम कोणतं? कलम 371(3). 16व्या लोकसभेत किती महिला सदस्य आहेत? 64 होत्या. प्रश्न 12वा, रिकामी जागामध्ये 73व्या घटनादुरुस्तीनुसार जिल्हा परिषदेच्या रचनेत बदल करण्यात आले आहे. 1993 मध्ये. भारतातील खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये लोकायुक्त नाहीत? तामिळनाडू, पश्चिम बंगाल, त्रिपुरा. सभागृहातील विधानसभा अध्यक्षांना रिकामी जागा फक्त समसमान मते पडतात तेव्हा मतदान करता येते.
कोतवालाची नियुक्ती कोण करतो? तहसीलदार. जिल्हा परिषदेची सर्वसाधारण सभा बोलवण्यासाठी रिकामी जागा पूर्व सूचना द्यावी लागते. 15. उच्च न्यायालय ही अभिलेख न्यायालय कोर्ट ऑफ रेकॉर्ड आहे असा उल्लेख राज्यघटनेतील कोणत्या कलमात आहे? कलम 215. ग्राम समृद्धी योजना ही कोणत्या योजनेच्या बदल्यात आली आहे? एकात्मिक ग्राम विकास कार्यक्रम. घटनात्मक दर्जानुसार पदाचा योग्य उतरता क्रम लावा. पंतप्रधान, उपराष्ट्रपती, सरन्यायाधीश, माजी राष्ट्रपती. उतरता क्रम असा आहे: उपराष्ट्रपती, पंतप्रधान, माजी राष्ट्रपती, सरन्यायाधीश. महाराष्ट्रात लोकशाही विकेंद्रीकरणाची शिफारस कोणत्या समितीने केली? वसंतराव. महाराष्ट्राच्या विधानसभेत गणसंख्या पुरी होण्यास किती सदस्यांची आवश्यकता असते? एकूण सदस्याच्या 1 दशांश किंवा 10 यापैकी जी संख्या मोठी असेल तितक्या सदस्याची. लोकसभा सभापतीचे लोकसभा सदस्यत्व रद्द झाल्यास सभापतींना पदत्याग करावा लागतो काय? होय. माहिती तंत्रज्ञान अधिनियमातील तरतुदी अन्वये संतापकारक मजकूर इलेक्ट्रॉनिक स्वरूपात पाठवणे किंवा प्रसिद्ध करणे या अपराधास किती शिक्षा आहे? 3 वर्ष कारावास आणि दंड. 24. प्रश्न 24वा. अ. माहिती तंत्रज्ञान अधिनियम 2000 पासून अस्तित्वात आला असून तो कायदा नव्हे जो जम्मू काश्मीर व्यतिरिक्त संपूर्ण भारतात लागू आहे. ब. एखाद्या व्यक्तीने भारताबाहेर या अधिनियमाखालील अपराध केल्यास किंवा कायद्याचे उल्लंघन केल्यास हा अधिनियम लागू आहे. वरीलपैकी कोणते विधान बरोबर आहे? ब. ब म्हणजेच एखाद्या व्यक्तीने भारताबाहेर या अधिनियमाखाली अपराध केल्यास किंवा कायद्याचे उल्लंघन केल्यास हा अधिनियम लागू आहे. भारतीय संविधानानुसार कोणता मूलभूत हक्क नाही? मालमत्तेचा हक्क.
योग्य जोडी निवडा. उदारमतवादी पक्ष सध्याच्या संस्थानामध्ये सुधारणा. प्रश्न 27वा, खालील विधाने वाचा. अ. राज्यसभेचे सभापती उपसभापती त्या सदनाचे सदस्य नसतात. ब. राष्ट्रपतीच्या निवडणुकीत दोन्ही सदनातील नामनिर्देशित सदस्य मतदान करू शकत नाही, पण उपराष्ट्रपतीच्या निवडणुकीत मात्र दोन्ही सदनातील नामनिर्देशित सदस्य मतदान करतात. वरील विधानापैकी कोणते विधान चुकीचे नाही? ब. ब म्हणजेच राष्ट्रपतीच्या निवडणुकीत दोन्ही सदनातील नामनिर्देशित सदस्य मतदान करू शकत नाही, पण उपराष्ट्रपतीच्या निवडणुकीत मात्र दोन्ही सदनातील नामनिर्देशित सदस्य मतदान करतात. रिकामी जागा यांच्या कालखंडामध्ये मतदाराचे पात्रता वय 18 वर्ष करण्यात आले. राजीव गांधी. रोजगार हमी योजनेतील नवीन सुधारित मजुरी दर रिकामी जागा इतका आहे. पहिला 145 रुपये होता. राज्य परिषदेत खालीलपैकी कोणाचा समावेश नसतो? राज्यपाल. महाराष्ट्रातील सर्वात मोठी व सर्वात श्रीमंत ग्रामपंचायत रिकामी जागा ही आहे अकलूज, सोलापूर. खालीलपैकी अयोग्य विधान ओळखा. 36व्या घटनादुरुस्तीने सिक्कीमला संघ राज्याचा दर्जा देण्यात आला. हे अयोग्य उदाहरण आहे, विधान आहे. रिकामी जागा या खटल्यात अल्पसंख्याकांच्या सांस्कृतिक व शैक्षणिक अधिकाराचे रक्षण केले. मुंबई राज्य विरुद्ध मुंबई शिक्षण समाज. रिकामी जागा राज्य घटना तयार करण्यासाठी लोकनियुक्त घटना समिती स्थापन करण्याचे सुचवण्यात आले. सर स्टॅफोर्ड क्रिप्स योजनेनुसार. आंतरराष्ट्रीय परिषदेसाठी कोणता आयोग कार्य करत होता? आंतरराष्ट्रीय परिषदेसाठी कोणता आयोग कार्य करत होता? VP Singh आयोग. पंचायती राज्य संस्थापैकी कोणत्या संस्थेला बलवंतराय मेहता समितीने सर्वाधिक महत्त्व दिले? जिल्हा परिषद. 20 कलमी कार्यक्रमांतर्गत रिकामी जागा हा उपक्रम राबवण्यात आला आहे. सामाजिक सुरक्षा. राष्ट्रीय पाणलोट विकास कार्यक्रम कोणत्या वर्षापासून सुरू करण्यात आला आहे? 2002.
भारतात किती घटक राज्यामध्ये लोकायुक्त पद अस्तित्वात आहे? 19. उच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांची संख्या ठरवण्याचा अधिकार कोणाला असतो? राष्ट्रपती. प्रश्न 42वा, खाली दिलेल्या अटी वाचा. अ. तो भारताचा नागरिक असला पाहिजे. ब. त्याचे वयाचे 35 वर्ष पूर्ण असली पाहिजे. क. राज्यसभेचा सदस्य होण्यासाठी ज्या पात्रता अटी ठरवून दिलेल्या आहेत त्या त्याने पूर्ण केलेल्या पाहिजेत. ड. तो संसदेच्या वा राज्य विधिमंडळाच्या कोणत्याही सभागृहाचा सभासद असता कामा नये. वर दिलेल्या अटी कोणत्या पदाची निवडणूक लढू इच्छिणाऱ्यासाठी आहे? उपराष्ट्रपती. महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यामध्ये सर्वप्रथम प्रायोगिक तत्वावर रोजगार हमी योजना सुरू करण्यात आली? सांगली. भारताने कोणत्या देशाच्या संविधानातून आणीबाणीची तरतूद घेतली? जर्मनी. आणीबाणीची तरतूद घेतली जर्मनीकडून. पंचायत राज व्यवस्थेला घटनात्मक दर्जा कोणत्या समितीच्या शिफारशीनुसार देण्यात आला आहे? LM Singhvi समिती. खालीलपैकी कोणती समिती संसदेतील सर्वात मोठी समिती आहे? अंदाज समिती. भारतीय राज्यघटनेतील कोणत्या भागाला मॅग्ना कार्टा असे संबोधतात? मूलभूत तत्वे. ट्रान्सपरन्सी इंटरनॅशनल ही संस्था खालीलपैकी कोणत्या देशातील आहे? जर्मनी. सरकत्या योजनेचा मुख्य भर कोणत्या गोष्टीवर होता? लघु व कुटीर उद्योग रोजगार निर्मिती. मुख्यमंत्री कन्या विवाह योजना कोणत्या वर्षापासून सुरू करण्यात आली? 2008.